कापूस भाव जानेवारी महिन्यात सुधारणार का? यंदा सोयाबीन उत्पादक शेतकरी सोयाबीन भाव घसरल्यामुळे पार रडायला आले आहे. सोयाबीन पाठोपाठ यंदा कापूस उत्पादक शेतकऱ्यांची देखील तीच स्थिती आहे. शेतकऱ्यांच्या कापसाला बाजारात समाधानकारक भाव मिळत नाही, त्यामुळे उत्पादक शेतकरी अडचणीत आले आहेत. हमी भावापेक्षा कमी दर आणि उत्पादन खर्चाच्या तुलनेत कापसाला मिळणारा भाव परवडत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये कापूस बाजारभाव स्थिती बाबतीत काही महत्त्वाचे सात मुद्दे पाहूयात. नमस्कार, मी स्वामिनी पेटकर तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. शेती पिकाचे बाजारभावाचे माहितीविषयक व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. खात्री आहे की तुम्हाला आमचा हा प्रयत्न नक्की आवडत असेल. तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे शेती पिकाचा कापूस बाजारभावाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. मुद्दा नंबर एक, ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात कापसाला किती भाव मिळाले? मुद्दा नंबर दोन, सध्या बाजार समितीत किती भाव मिळतोय? मुद्दा नंबर तीन, कापसाचे भाव पडण्यामागचे कारण काय? मुद्दा नंबर चार, हमी भाव खरेदी केंद्राचा फायदा न होण्याचे कारण काय? मुद्दा नंबर पाच, सरकारने कापूस उत्पादक शेतकऱ्यांना काय मदत केली? मुद्दा नंबर सहा, कापसाला किती भाव मिळू शकतो? मुद्दा नंबर सात, कापूस कधी विकावा? वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात कापसाला किती भाव मिळाले? केंद्र सरकारनं दोन हजार चोवीस पंचवीसच्या खरीप हंगामासाठी कापसाला प्रति क्विंटल सात हजार पाचशे एकवीस रुपये हमी भाव जाहीर केलाय. महाराष्ट्रात प्रामुख्यानं लांब धाग्याचा जो कापूस आहे त्याचं उत्पादन घेतलं जातं, त्याचा हमी भाव सात हजार पाचशे एकवीस रुपये आहे. सुरुवातीला दोन महिन्यातील कापसाची स्थिती पाहूया. बाजार समितीत ऑक्टोबर महिन्यात कापसाला सरासरी प्रति क्विंटल सहा हजार पाचशे ते सहा हजार आठशे इतका भाव आहे. याचा अर्थ महाराष्ट्रात ऑक्टोबरमध्ये कापसाला हमी भावापेक्षा प्रति क्विंटल एक हजार रुपयांपर्यंत कमी दर मिळाला आहे. राज्यातील प्रमुख बाजार समितीत नोव्हेंबरमध्ये कापसाला सहा हजार नऊशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटल एवढा भाव मिळाला आहे. याचा अर्थ नोव्हेंबर महिन्यात हमी भावापेक्षा सातशे रुपयांपर्यंत कमी दर शेतकऱ्यांच्या कापसाला मिळत आहे. सध्या बाजार समितीत किती भाव मिळतोय? सध्या बाजार समितीत शेतकऱ्यांच्या कापसाला अपेक्षित असा दर मिळताना दिसत नाहीये. पाहुयात काही प्रमुख बाजार समितीत कापसाला किती बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्र राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार बाजारात कापसाला सरासरी सात हजार सातशे रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. नंदुरबार बाजार समितीत कापसाला सरासरी सात हजार पन्नास रुपये भाव मिळत आहे. अकोटा बाजार समितीत सात हजार सातशे रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत सरासरी सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये बाजारभाव मिळत आहे. हिंगणघाट बाजार समितीत सात हजार रुपये भाव शेतकऱ्यांच्या कापसाला बाजार समितीत मिळत आहे. वर्धा कृषी उत्पन्न बाजार समितीत कापसाला सरासरी दर हा सात हजार दोनशे पन्नास रुपये मिळत आहे. एकंदरीत पाहता शेतकऱ्यांच्या कापसाला अपेक्षित असा दर बाजार समितीत मिळत नाही. भाव घसरल्याने उत्पादक शेतकरी अडचणीत आले आहेत. कापसाचे भाव पडण्यामागचे कारण काय? कापसाच्या भावात चढ उतार होण्यासाठी काही मूलभूत घटक महत्त्वाचे ठरत असतात.
भाव घसरण्यामागचे सर्वात प्रमुख कारण म्हणजे पुरवठा, मागणी आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडी ठरत असतात. कापसाचा भाव आंतरराष्ट्रीय घडामोडींशी जोडलेला असतो, त्यानुसार जागतिक मागणी ही कमी जास्त होत असते. एकूण जागतिक कापूस उत्पादनाच्या जवळपास चोवीस टक्के कापसाचं उत्पादन भारतात घेतलं जातं. कापूस हा असा उद्योग आहे ज्याच्यावर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेचा परिणाम होतो. आता आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कापसाचे उत्पादन घेणारे जे देश आहेत यात अमेरिका, चायना, मिडल ईस्ट मधील उझबेकिस्तान, पाकिस्तान यांचा जो काही एक दर ठरतो त्याप्रमाणे आपल्याकडील बाजारभावाची तुलना होत असते. बाजारातील अभ्यासकांच्या मते आंतरराष्ट्रीय बाजारभाव सात हजारांपेक्षा कमी आहे, त्यामुळे आज आपल्या कापसाला अपेक्षित भाव मिळत नाही. आंतरराष्ट्रीय पातळीवर कापसाचे दर कमी आहेत, त्यामुळे कापसाची आयात वाढलेली आहे. भारतात तीस लाख गाठींची आयात झालेली आहे. याशिवाय कापसाला स्पर्धा करणारा कृत्रिम धागा स्वस्त आहे. या कारणांमुळे कापसाचे भाव पडले आहेत व आपला कापूस शेतकऱ्यांना कमी दरात विकावा लागत आहे. एकीकडे हमीभाव खरेदी केंद्र आहे, पण त्याचाही शेतकऱ्यांना फायदा होत नाही. हमीभाव खरेदी केंद्राचा फायदा न होण्याचे कारण काय? Cotton कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या माध्यमातून देशभरात हमीभावानं कापसाची खरेदी केली जात आहे. भारतीय कापूस महामंडळाचे मुख्य व्यवस्थापकीय संचालक ललित कुमार गुप्ता यांच्या माहितीनुसार Cotton कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या माध्यमातून देशात यंदा पाचशे केंद्रांच्या माध्यमातून कापूस खरेदी केला जाईल, तर महाराष्ट्रात एकशे वीस केंद्रे सुरू करण्यात आली आहेत. पण याचाही फारसा फायदा होत नसल्याचे शेतकरी म्हणतात. शेतकऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे सरकारचं हमीभावाचं केंद्र आहे, पण त्याचा फायदा होत नाही, कारण कापूस विकून कापूस वेचण्यासाठी आलेल्या रोजगारांचे पेमेंट लगेच करावे लागते. त्यामुळे कापूस झाला की तो लगेच व्यापाऱ्याला विकावा लागतो, जेणेकरून वेळेत पेमेंट करता येईल. खत औषधीवाले दुकानदार थांबत नाही. गरीब शेतकरी याची वाट पाहू शकत नाही. जर शेतकऱ्यांनी कापूस नाफेडला विक्रीसाठी नेला की पैसे येण्यासाठी महिना दोन महिने लागतात. तोपर्यंत वाट न बघू शकत असल्याने नाईलाजाने शेतकऱ्यांना कापूस विकावा लागतो. त्यामुळे सरकारच्या हमीभाव केंद्राचा शेतकऱ्यांना फारसा फायदा होत नाही. सरकारने कापूस उत्पादक शेतकऱ्यांना काय मदत केली? विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारनं कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मदत करण्याचा निर्णय घेतला. शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अर्थसहाय्य देण्यास देखील सुरुवात केली. त्यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला. पण पुढे काय? कापसाचे भाव वाढतील का की अजून घसरतील? हा मोठा प्रश्न कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पडला आहे. कापसाला किती भाव मिळू शकतो? कापसाच्या घसरत्या भावाने उत्पादक शेतकरी अडचणीत आले आहेत. बाजार अभ्यासक काय म्हणतात ते सांगते. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये भारतात एकशे बारा लाख हेक्टर क्षेत्रावर कापसाची लागवड झाली. गेल्या वर्षीच्या तुलनेत यात तब्बल दहा लाख हेक्टरनं घट झाली. त्यामुळे कापूस उत्पादन यंदा सात टक्क्यांनी घटण्याचा अंदाज Cotton असोसिएशन ऑफ इंडियाने वर्तवला आहे. अशा परिस्थितीत यंदा कापसाला जास्तीत जास्त किती भाव मिळू शकतो?
बाजार अभ्यासकांच्या मते कापसाला राज्यात सात हजार पाचशे ते सात हजार आठशे रुपयांपर्यंत भाव मिळू शकतो. शेतकऱ्यांना दहा हजार रुपये भाव मिळण्याची अपेक्षा असली तरी तितका भाव मिळण्याची शक्यता फार कमी आहे. बाजार अभ्यासकांच्या मते डिसेंबर जानेवारी महिन्यात रेट वाढण्याची शक्यता आहे. आता शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की कापूस विकावा की ठेवावा, कापूस कधी विकावा? राज्यातील शेतकरी कापसाचे भाव वाढतील याची वाट पाहत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी घरात कापूस साठवून ठेवायला सुरुवात केली आहे. सध्या कापसात ओलावा जास्त आहे. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात तो कमी होईल. त्यानंतर सीसीआय म्हणजेच Cotton कॉर्पोरेशन ऑफ इंडियाकडून मोठ्या प्रमाणावर कापसाची हमी भावानं खरेदी केली जाईल. त्यावेळी शेतकऱ्यांनी कापूस विकण्यास हरकत नाही. डिसेंबर जानेवारी महिन्यात थोड्या प्रमाणात भाव वाढू शकतात. सध्या भाव कमी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी घाई न करता कापूस विकण्यास हरकत नाही. हा तर झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. बाकी शेतकऱ्यांनी वेळोवेळी बाजारातील हालचालींकडे लक्ष देऊन कापूस विक्री करण्यास हरकत नाही. आणि वेळोवेळी चॅनलवर आम्ही बाजारभावाचे अपडेट्स देत असतोच, ते देखील नक्की चेक करावे. आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी चॅनल न चुकता सबस्क्राईब देखील करा.